नमस्कार. महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी mukhymantri vayoshri yojana सुरू केली आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवन सामान्य स्थितीत जगता यावे यासाठी सरकारने mukhymantri vayoshri yojana सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार राज्यातील वय वर्ष 65 व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात 3000 रुपये जमा करणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ कुणाला घेता येणार आहे? या योजनेसाठी पात्रता काय आहे? मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा? याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. mukhymantri vayoshri yojana वय वर्ष 65 व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना त्यांची शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे जसे की चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, लंबर बेल्ट, सर्वायकल कॉलर इत्यादी खरेदी करता येणार आहे. तर मग आता बघूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, राष्ट्रीयकृत बँकेच्या बँक पासबुकची झेरॉक्स, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर ही कागदपत्रे तुमच्याकडे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघूयात या योजनेसाठी पात्रता निकष काय असणार आहे. लाभार्थ्याने 31 डिसेंबर 2023 अखेर वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे सुद्धा आवश्यक आहे आणि आधार कार्ड नसेल तर आधार कार्डची पावती देखील चालणार आहे. आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळखपत्र दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारार्ह असावे. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनांतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो आणि लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आत असावे. तर अशा प्रकारची पात्रता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता आपण बघूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल. फॉर्म व्यवस्थित भरून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सबमिट करावा लागेल. फॉर्ममध्ये पासपोर्ट साईज फोटो चिकटवा आणि तुमचे संपूर्ण नाव, तुमचे वय, व्यवसाय, गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि विचारलेली इतर सर्व माहिती व्यवस्थित भरा.
त्यानंतर मागील 3 वर्षात तुम्ही कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतलेला नाही याबद्दलचे घोषणापत्र भरायचे आहे. फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे जोडून तुमच्या ग्रामपंचायतमध्ये फॉर्म जमा करायचा आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मंडळी, आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.